जगदाळवाडीची महिला दुचाकीवरून खाली पडून जखमी. उमरगा तालुक्यातील मुंबई हैदराबाद महामार्गावरील रामपूर पाटीजवळ दिनांक अठरा रोजी दुचाकीवरून खाली पडल्याने एक महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त. दिनांक अठरा रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता जगदाळवाडी ते तुळजापूर जाणारी मोटारसायकल क्रमांक के ए पंचावन्न एल चारशे पंचावन्नवरून जात असता रामपूर पाटीजवळ मागे बसलेली सविता राम हक्के, वय तीस, राहणार जगदाळवाडी, तालुका उमरगा ही दुचाकीवरून पडल्याने जखमी झाली आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथील अपघातग्रस्तांच्या मदतीला मोफत असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक शेषेराव लवटे यांनी दिली आहे.